जय महाराष्ट्र. मी एक महाराष्ट्र सैनिक. उद्धव साहेबांची आणि मुख्यमंत्र्यांची जी भेट झाली त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. जेव्हा राजसाहेबांनी ट्विटर ट्विट करून जेव्हा देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या होत्या, तेव्हा उद्धव साहेबांच्या पक्षाकडून यांना सुपारीबाज म्हटलं होतं, भूमिका बदलतात असं म्हटलं होतं. आणि उद्धव साहेबांनी भूमिका बदलली नाही का? 2019पर्यंत त्या भाजपसोबत राहिले, भाजपसोबत राहिले 2019पर्यंत. 2019मध्ये खुर्चीसाठी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसली आणि आत्ता परत खुर्चीसाठीच येत असतात. माझा असा अंदाज आहे, खुर्चीसाठीच येत आहेत, निवडणुकीची हार पाहून येत आहेत. फक्त भाजपची जवळणीक साधण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांची काल भेट घेतली. याला सुपारी म्हणता येईल का काय म्हणता येईल? भूमिका बदलली, ही पण एक भूमिका बदलली उद्धव साहेबांनी, ही पण एक भूमिका बदलली. आणि आमच्या राज साहेबांना तुम्ही म्हणता भूमिका बदलता, तुम्ही काय केलंय? तुम्ही पण भूमिकाच बदलता ना. 2019पर्यंत बाळासाहेबांचे विचार घेणाऱ्या त्या भाजपसोबत होते, बाळासाहेबांचे विचार होते. बाळासाहेब म्हटले होते की काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून कधी बसणार नाही, अशी वेळ आली तरी मी माझा पक्ष बंद करीन. आणि तुम्ही काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले आणि परत निवडणुकीत हार झाली म्हणून भाजपच्या जवळीक आलेत आणि आत्ता हिंदुत्व आठवायला लागले. 3 ते 4 वेळा तुम्ही भूमिका बदलली आणि आमच्या राजसाहेबांना म्हणता भूमिका बदलता. तुम्ही खरे सुपारीबाज आहेत, तुम्ही खरे सुपारीबाज आहात. ही भूमिका बदल नाही मग काय? राजसाहेब खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणतात. राजसाहेब सुपारीबाज नाही आहेत, उद्धव साहेब सुपारीबाज आहे. ही बोलण्याची माझी लायकी नाही. उद्धव साहेबांनी इतका मी मोठा नाही, पण मला वाटलं म्हणून बोललो, मला वाटलं म्हणून बोललो. उद्धव साहेबांनी मी इतका मोठा नाही, पण सत्तेसाठी तुम्ही असा खेळ करता, सतत भूमिका बदलता, सतत भूमिका बदलता. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.